नमस्कार, मी साक्षी kokani swaad या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत नागपंचमी विशेष म्हणून पुरणाचे दिंडे. गेल्या वर्षी मी मला वाटते हे कानोले दाखवले होते, ते माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता गेल्या वर्षीची रेसिपी, एक वर्ष झालं त्याला. आता आपण बघणार आहोत पुरणाचे दिंडे. डाळ मी ऑलरेडी भिजत घातली होती, आता ती आधी शिजवायला घेऊया. कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या करून घेऊया. बघूया आता आपली डाळ झाली आहे का. वा, मस्त झाली आपली डाळ. त्यातलं थोडं आता पाणी काढून घेऊ. हे बघा, डाळ पूर्ण शिजली आहे आणि ह्याच्यात गूळ घालू, याचं सारण तयार करून घेऊया आपण. कढई गरम करायला ठेवली आहे मी, त्याच्यात आता आपण हे डाळीचं पाणी काढलेली डाळ घालणार आहोत आणि मग थोडंसं गूळ, गूळ चिरूनच ठेवते मी नेहमी. आणि सारण छान घट्ट होऊन जाईल तोपर्यंत हे ढवळत राहायचं. त्याचं छान घट्ट पुरण बनेपर्यंत. आता ते घट्ट होत आले, त्याच्यात आपण थोडं जायफळ किसून घालते. आणि वेलची पावडर टाकते. हे छान ढवळून घेऊ. हे बघा, आपलं पुरण झालेलं आहे. आता आपण हे वाटू. तर हे सगळं आपण छान वाटून घेऊया. आता आपण दिंड्यांसाठी पीठ मळू. गव्हाचं पीठ घेतलंय मी, थोडंसं चवीनुसार मीठ. आणि आता हे छान पीठ मळून 15 मिनिटं बाजूला ठेवू. बघा, आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता ह्याचा एक एक गोळा घ्यायचा असा. बघा, असं छान गोळा घ्यायचा, पुन्हा जरा हे करायचा, थोडंसं पीठ लावायचं आणि हे लाटायचं थोडंसं असं गोल गोल. थोडंसं पीठ लावा, जास्त नाही लावायचं.
आणि सारण घ्यायचं असं. हे आपण केलेलं आहे ना, हे घ्यायचं आणि हे असं हे बघा, आपला पहिला दिंडा तयार. हे असे आपण करून घेऊया सगळे. हे बघा, आपले सगळे दिंडे 5-6 करून झालेत. आता हे आपण आधी उकडायला ठेवू. हे बघा, पानं घेतलेत हळदीची बाहेरची, आमच्या झाडाचीच होती. आणि पाणी पण गरम करायला ऑलरेडी पाणी पण ठेवलंय. आता आपण दिंडे उकडायला ठेवूया. हे बघा, आता आपण हे उकडायला ठेवलेले आहे. एक 15 मिनिटं उकडू द्या. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. बघूया आपले दिंडे झालेत का. वा, मस्त झालेत. आता छान सर्व करू आणि कापून पण दाखवते तुम्हाला कसं छान झालंय ते. बघा, काठोकाठ भरलेलं आहे एकदम आणि छान झालंय. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि आपला थंबनेल पण खूप छान जमलाय. मी इतक्या घाई घाईत व्हिडिओ बनवले ना, अक्षरशः मला वेळ नाहीये, पण तरीसुद्धा मी ट्राय केलंय. कसं वाटलं ते सांगा. आणि